सर्वप्रथम माझ्या भीम सैनिकांना क्रांतिकारी जय भीम आणि नमो बुद्धाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्री कामगारांचे प्रश्न कशा प्रकारे सोडविले आहे, चला आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. प्रसूतीपूर्व काळात स्त्रियांना ठराविक विश्रांती व सोयी मिळाल्या पाहिजेत, ही गोष्ट राष्ट्रांच्या हिताची मानली पाहिजे आणि म्हणून सदर सवलती देण्याचा बोजा सरकारने उचलला पाहिजे असे त्यांचे प्रतिपादन होते. स्त्रियांच्या विश्रांतीच्या हक्काचा दर्जा प्रथमच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच अत्युच्च अशा राष्ट्रीय पातळीवर नेऊन पोहोचविला होता. यावरून स्त्रियांच्या हक्काबद्दलची त्यांची भूमिका लक्षात घेतली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते तत्त्व आणखी पुढे असे विस्तारित केले की लोककल्याणासाठी त्यांच्या विश्रांतीची खात्रीलायक हमी देणे हे सरकारचे कर्तव्य आहे. 1928मध्ये त्यांनी सुसंस्कृत जीवनासाठी लोकांच्या विश्रांतीच्या हक्काचाही पुरस्कार केला होता. ज्या ज्या देशात अशा सवलती ठेवण्यात आल्या आहेत त्या देशातील अंदाजपत्रकात अशा विषयावरील खर्च हा प्रथमच करावयाचा खर्च, फर्स्ट चार्ज असतो हे त्यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिले. असे असल्यामुळे जे मालक लोक स्वतः मंजुरीने स्त्री कामगारांची भरती करून त्यांच्याकडून कामे करून घेतात त्या मालकांना आर्थिक बोजांच्या जबाबदारीतून मुक्तता करून घेता येणार नाही हेही त्यांनी ठासून सांगितले. सदर भूमिकेचे अधिक स्पष्टीकरण करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असेही सांगितले की स्त्री कामगार कमी वेतनावर नेमता येतात व त्यांच्याकडून फायद्याची कामे स्वस्ताने करून घेता येतात. हा फायदा मालक लाटत असल्यामुळे या जबाबदारीचा बोजा त्यांना फायद्याच्या प्रमाणात उचलण्यास प्राप्त आहे. म्हणून हा बोजा सरकार व मालक या दोघांनीही सोसला पाहिजे. सरकारच्या वतीने या बाबतीत करण्यात आलेला खुलासाचा निर्देश करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यास समर्पक उत्तर दिले ते असे की जर स्त्री कामगारांना या सवलती दिल्यामुळे मालक त्यांच्या पगारात काटछाट करणार असतील तर हा बोजा शेवटी समाजातील ग्राहक वर्गाने उचलला पाहिजे व स्त्री कामगारांना या सवलती दिल्याच पाहिजे. यातून काही पळवाटा काढण्या सूचना आल्या. भारतातील इतर भागात या सवलती नसताना मुंबई इलाक्यातच का द्याव्यात अशी विचारणा करणाऱ्यांची त्यांनी रेवडी उडवली. अशा प्रकारे जेव्हा कामगार युनियन, कामगार पुढारी आगर त्यावेळेचे काँग्रेसचे तथाकथित राष्ट्रीय पुढारी स्त्री कामगारांच्या हक्काचा विचारसुद्धा करीत नव्हते, त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वरीलप्रमाणे निराकाने लढत होते, एकटेच लढत होते.
मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.